नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली मराठी अभिनेत्री रेश्मा शिंदे ही गेल्या वर्षी लग्नबंधनात अडकली. तिचा नवरा साऊथ इंडियन आहे. रेश्मा आणि पवनच्या लग्नाला टेलिव्हिजन विश्वातील बऱ्याच कलाकारांनी उपस्थिती लावली होती. रेश्माचं सासर साऊथ इंडियन असलं तरी बायकोबरोबर सगळे मराठी सण पवन मोठ्या मोठ्या आनंदाने साजरे करताना दिसतात. अशातच आज रेश्मा शिंदेच्या नवऱ्याचा म्हणजेच पवनचा वाढदिवस आहे आणि पवनच्या वाढदिवसानिमित्ताने रेश्माने त्याच्यासाठी एक खास पोस्ट शेअर करत त्याच्यावर असलेल्या प्रेमाचा खुलासा केला आहे. रेश्माने पवनसोबतचा हा फोटो शेअर करत लिहिला आहे, मी प्रत्येक दिवशी नव्याने तुझ्या प्रेमात पडते. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, माय सोलमेट पवन. या पोस्टच्या पुढे अभिनेत्रीने माय लव्ह फॉरएव्हर नवरा असे हॅशटॅगही दिले आहेत. तर रेश्माच्या पोस्टवर तिची जवळची मैत्रीण व अभिनेत्री अभिज्ञा भावेने ही मजेशीर कमेंट केली आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पवन, आमच्या रेश्माचं प्रेमाने स्वीकार केल्याबद्दल thank you आणि देव तुझं सदैव रक्षण करो, कारण तुझ्याकडे आता पर्याय नाहीये, अशी कमेंट करत अभिज्ञाने पुढे हसायची इमोजी दिले आहेत. तर तुम्हाला अभिनेत्री रेश्मा शिंदे आवडते का हे कमेंट करून नक्की सांगा.